हाय, हॅलो, नमस्कार. आज चंपाषष्ठी आहे, तर आमच्याकडे गावाकडे सट म्हणतात आणि त्यासाठी कोटंबा, परडी, झोळीकाठी असं भरायचं असतं, परडी भरायचं असतं आणि ते आमच्या घरी आणलेलं आहे आणि पाटावरती ठेवून सगळ्यांची पूजा करत आहे. ती सगळ्याला पाणी तेन लावून घ्यायचं, हळद कुंकू लावून घ्यायचं, सगळ्यांना फूल वगैरे व्हायचं. ते माझी आई करत आहे तसं, ते तुम्ही बघू शकता. आपली पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता परडी भरायचं आहे. परडीमध्ये म्हणजे सहसा तांदूळ, पीठ, तेल असं भरतात आमच्याकडे. हे खंडोबासाठी नैवेद्य आहे. खंडोबाला प्रिय आहे भरीत आणि रोडगा. हे सगळीकडेच नैवेद्य दाखवतात, म्हणजे जेजुरीला म्हणा की इथं आमच्याकडे नळदुर्ग म्हणून आहे, तिथं यात्रा असते, तिथं प्रसाद पण भरीत आणि रोडग्याचेच असतं. आणि आम्ही राहायचो आधी नेवासा म्हणून तिथे तिथे म्हाळसाचं माहेरघर आहे, तिथं पण खूप मोठी यात्रा भरते आणि तिथं तर इतक्या मोठ्या प्रमाणात भरीत आणि रोडगा ह्याचं प्रसाद असायचं ना, प्रसाद इतकं अप्रतिम लागायचं ना, खूप भारी. आता आरती वगैरे करून घेईल आणि नंतर नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं. आणि खंडोबासाठी टॉवेल, टोपी, ब्लाऊज पीस असं आहेर केल्यासारखं केलं जातं आमच्याकडे. हे माझी आई असं करत आहे. आधी खंडोबासाठी टोपी घालत आहे, परत नंतर टॉवेल पांघरत आहे, नंतर ब्लाऊज पीस ठेवेल साईडला. हे करून झालेलं आहे. आणि खोबरं छोटे छोटे तुकडे करून घ्यायचं, त्याला हळद लावायचं, जे की खंडोबाला प्रिय आहे ते पण. तुम्ही जर जेजुरीला गेला असाल तर तिथं बघता, तिथं इतकं हळद खोबरं असं देवावरती उधळतात ना, खूप भारी वाटतं तेव्हा. येळकोट येळकोट जय मल्हार असं गजर असतो, ते ऐकून कानं तृप्त होतात. हे असं पूजा झालेलं आहे. पान सुपारी ठेवायचं असतं सगळ्या देवांसमोर. ते फर्स्ट म्हणजे ताटामध्ये असलेलं ते आमच्या घरातलं खंडोबा आहे, मधलं कोटंबा आहे आणि इकडचं परडी आणि खाली झोळीकाठी ठेवतात, ते झोळीकाठी आहे. आमचं घरचं देव म्हणजे खंडोबा आहे, त्याच्यामुळं दरवर्षी असं खंडोबाचं कोटंबा, परडी, झोळीकाठी असं भरतात. आणि आईने आरती करून घेतलेली आहे.